निवडणुका आठवड्याभरामध्ये जागा वाटपाच्या संबंधामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही महायुतीमध्ये एकमत्र झाले नाहीये आणि अडका मध्ये दोघांचे जागा वाटपाच्या संबंधामध्ये चर्चा आवाज होईल असं नाही आहे प्रत्येक पक्षाला आपल्या जागा मागण्या पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्ण आहे कुठलाही पक्ष कोणाला संपू शकत नाही आणि पक्षात असतात आता माझ्या पक्षाचे काही आमदार फार नाही आहेत खासदार नाही आहेत तरी माझ्या पक्षाला कोणी संपवण्याचा प्रयत्न केला तर माझा पक्ष संपू शकत आहे गेली तीस चाळीस वर्ष मी गावागावाशी माझा संबंध आहे त्यानंतरच्या मुवमेंटच्या माध्यमातून एक धंदा अशा पद्धतीचा आता बोलतो आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही होतं होतो ज्या छावण्याचं आपण करू सर्व समाजाला नाही मिळालं पाहिजे मंडळ नागरिकाच्या शिपाऱ्याविषयी मान्यता झाले पाहिजे मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांना नाव मिळालं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशा अनेक प्रश्नांवर त्या माणसाला फक्त वगैरे मिळालं पाहिजे लोकांना मिळालं पाहिजे मैदानावरचे अत्याचार थांबले पाहिजे दलितांवरचे अत्याचार थांबण्याच्या अनेक प्रश्नांवरती आपण आंदोलनही केली आहे त्यानंतर मग आपण रिपब्लिकन पार्टी निवडणुकीच्या संबंधामध्ये जागा वाटपाचा निर्णय लवकरात लवकर माझ्या पक्षाची मागणी अशी आहे की माझ्या पक्षाला दोन जागा मिळाल्यात अशी आमची मागणी आहे आणि त्यामध्ये शिर्डी आणि दाखवला होता शिर्डीमध्ये दोन हजार नऊ मध्ये होतो होतो निवडणुकीमध्ये हाल जे नसते अनेक लोक निवडणुकीमध्ये हरलेले आहेत बाबासाहेब आंबेडकरांनाही काँग्रेसनी दोन वेळेला होते त्यामुळे मी जरी हटलो असलो तरी माझा <laughs> <नाँगा laughs> आणि एक तर शिर्डी लोकसभा मतदारसंघ जर आपल्याला मिळाला तर या भागाचा विकास करण्यासाठी मंत्री म्हणून मला त्याचा चांगला बंद विषय आणि लोकांच्या भावना मी पाहतो आहे की एकदा मी हल्लो होतो आणि मला हलवण्यामध्ये काहीतरी आपले भावना जी आहे तुम्हीच्या प्रचारामुळं मी त्यावेळेस आलो परंतु लोकांचं मत मला थोडं की यावेळेला जर मी दिल्लीमध्ये उभा राहिलो तर चांगले उत्साह मताने मी निवडून घेऊ शकतो आणि सदाशिव लोकलटी आपली म आहे ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आता आपल्या माहितीमध्ये आलेले आहे त्याच्यावर अन्याय व्हावा ही भूमिका माझी आहे जर मला या ठिकाणी संधी मिळाली माझा एक पक्ष आहे माझा समाज आहे आणि माझा समाज तर आहेच आहे परंतु मी ज्या समाजाचा नाही त्या समाजातले अनेक लोक मला पाठिंबा देणारे आहे माझ्या पक्षामध्ये मराठी आघाडी आहे ओबीसी आघाडी आहे मायनॉरिटी आघाडी आहे महिला विंग आहे शोध विंग आहे अशा आणि माझ्या पक्षामध्ये काम चालत आहे त्यामुळं बहुजन समाजाला अल्पसंख्याकांना मराठा समाजाला ब्राह्मण समाजाला भोगत मिळून जाण्याची भूमिका आमची इच्छा करता आहे आम्ही घरी आंबेडकर करतो सर्व धर्मसीम भावाची शिकवण आपल्या काम करतो तर बाबासाहेबांनी विषय पुढे करून जायचं असेल तर भारतीय घटनेमध्ये सर्व धर्म भूमिका मांडण्यात आलेली आहे Kemudian bawa dia maklum orang tu musibah dengan mana. Jemur tu serba naik orang bulu jahni jadi rumit lagi yang bulu. Jauh lepas siri maklum saya nak belajar menular. Terus, apun belajar macam sekolah siri tu barang lagi. Jadi zaman tu potong teruk nakai. Keluarga macam dia awal

प्रश्नांकडे मला चांगलं लक्ष देता येऊ शकेल त्यामुळं माझी माझ्या कार्यकर्त्यांची मला एकच आहे की आपल्याला लोकसभा आला पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न केला होता हे पालकमंत्री आहे मधुबराव किसड आहे बाकीचे आपले बीन आहे अशोक काळे आहे आहे किरण किरण आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत परत मोदी आता आदित्यदा समोर आहे त्यामुळे सगळ्यांचा मला पाठिंबा असल्यामुळं मला काही फारशी अडचण या ठिकाणी येणार नाही यासाठी मी प्रयत्न केला आहे बाकीचा जो अलीकडे एक मुद्दा मांडण्यात आलेला आहे की मोदींचा परिवार लालू माननीय लालू प्रसाद यादव यांच्याबद्दल आम्हाला कराशालिस्ट नेते आहे त्यांनी गांधी मैदान पटना या ठिकाणी झालेले मोदींना परिवार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असल्यामुळे बीजेपीच्या अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही मोदींचा परिवार आहोत तर मोदींनीच जाहीर केलेलं आहे की सगळा देश माझा परिवार आहे देश म्हणजे एकशे चाळीस कोटी लोक त्यांच्या परिवाराचे सदस्य आहे आणि लालू प्रसाद यादव हे सुद्धा त्यांच्या परिवारातले आहे सगळेच लोक त्यांच्या परिवारातले म्हणून अशा पद्धतीची टीका करणं अत्यंत योग्य आहे प्रधानमंत्र्यांचा अपमानजनक टिप्पणी करणं योग्य नाही असं आपल्या समजा